MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान MSRLM अंतर्गत उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्र नातेपुते या कार्यालयाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळाचा सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त 50वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास कॅनरा बँकेचे शाखा व्यवस्थापक संतोष उंबरकर, उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्राच्या अध्यक्षा सौ सुजाता खरात व उज्ज्वला गोरे उपाध्यक्ष व इतर कार्यकारिणी सदस्य तसेच उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्राचे व्यवस्थापक, क्षेत्र समन्वयक, लेखापाल, वहिस लेखापाल, CRP, BDSP, CTC व इतर स्टाफ उपस्थित होता. या कार्यक्रमाप्रसंगी उंबरकर सर यांनी बँकेच्या विविध योजना, विमा, कर्जबाबत सर्वांना माहिती दिली. तसेच CRP, क्षेत्र समन्वयक, CTC, लेखापाल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी अध्यक्ष मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्व कार्यकारिणी व स्टाफ यांच्या खेळाच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमित एकल व्यवस्थापक यांनी केले व आभार वर्षा धाईंजे क्षेत्र समन्वयक यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.